नमस्कार मित्रांनो, माहिती अधिकारची जनजागृती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत माहिती अधिकारच्या अंमलबजावणीबाबत. माहिती अधिकारातील अनेक प्रकरणात अर्जदारांनी अभिलेख तपासण्याची मागणी केलेली नसतानाही अर्जदारांना कार्यालयात अभिलेख तपासण्यासाठी जनमाहिती अधिकाऱ्याकडून बोलाविले जाते. त्यांच्याकडे कागदपत्राचे गठ्ठे ठेवून त्यांना माहिती शोधण्यास सांगण्यात येते, अशी तक्रार श्री शैलेश गांधी यांनी माननीय राज्य मुख्य माहिती आयुक्त यांचेकडे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी केली होती. या प्रकरणी आवश्यक सूचना देणारे परिपत्रक सर्व शासकीय कार्यालयासाठी निर्गमित करावे असे आदेश माननीय राज्य मुख्य माहिती आयुक्त यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम एकोणीस आठ क नुसार दिनांक दोन जुलै दोन हजार पंधरा रोजी दिले आहे. उपरोक्त पार्श्वभूमी लक्षात घेता माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्यासाठी अर्जदाराने मागणी केलेली माहिती व्यापक स्वरूपाची नसेल तर अर्जदारास कार्यालयात अभिलेख तपासण्यासाठी बोलाविण्यात येऊ नये. अशा प्रकरणात अर्जदाराने मागितलेली माहिती अर्जदारास विहित शुल्क आकारून उपलब्ध करून देण्यात यावी. अर्जदाराने मागणी केलेली माहिती फारच व्यापक स्वरूपाची असेल तर ती पाहण्याची व तपासण्याची संधी देऊन अर्जदारास आवश्यक असलेल्या कागदपत्राच्या प्रती विहित शुल्क आकारून उपलब्ध करून देण्यात यावी. अर्जदाराने मागणी केलेली माहिती व्यापक स्वरूपाची असेल तर किंवा त्याने अभिलेख तपासणीसाठी अर्ज केलेला असेल अशावेळी अर्जदारास अभिलेख तपासण्यास बोलाविण्यापूर्वी त्या अभिलेखांची एक निर्देश सूची तयार करावी व संबंधित धारिकेतील पृष्ठांना क्रमांक देण्यात यावेत. अर्जदारास अभिलेख तपासण्यास बोलाविताना सोयीची वेळ तसेच तीन तारखा कळविण्यात याव्यात. सदर वेळ वा तारखा अर्जदारास सोयीची नसल्यास त्याला संबंधित जन माहिती अधिकाऱ्यास संपर्क करण्यास कळविण्यात यावे. अर्जदार अभिलेख तपासण्यासाठी येणार असलेल्या दिनांकास संबंधित जन माहिती अधिकाऱ्यास महत्त्वाच्या कारणास्तव कार्यालयाबाहेर जावे लागणार असल्यास त्याने त्याच्या सहकारी अधिकारी किंवा अधिपत्याखालील कर्मचाऱ्याकडे अभिलेख तपासणीसाठी देण्याची जबाबदारी सोपवावी. उपरोक्त परिपत्रकातील तरतुदी सर्व मंत्रालयीन विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधिपत्याखालील विभाग प्रमुख, सार्वजनिक प्राधिकरण तसेच सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व तदनुसार आवश्यक कार्यवाही करण्याबाबत त्यांना सूचित करण्यात यावे असे निर्देश दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी सामान्य प्रशासन विभाग यांनी शासन परिपत्रकनुसार दिलेले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी माहिती अधिकारची जनजागृती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.